नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा दिवस आहे रविवारचा. म्हणलं नाश्त्यासाठी आज काहीतरी वेगळं बनवावं. त्यासाठी मी इथं आहे ना कालच मूग भिजत घालून त्याला मोड आणून घेतले होते. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. त्यामध्ये टाकल्या 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, थोडंसं अद्रक आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि हे सगळं मी मस्त बारीक मिक्सरला वाटून घेतलं. तर ह्या वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते डोसे करायला घेतले. पण ते बॅटर थोडं म्हणता म्हणता जरा जास्तच घट्ट झालं आणि ते डोसे होण्याच्या ऐवजी असा काहीतरी प्रकार होत होता इथं. मग असंही माझं इथं पोपट तर झालेलाच होता.
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का.
माझे 2 अटेम्प्ट फेल गेल्यानंतर मी बोलवलं माझ्या लाईफ सेवरला. मग तो आला, त्यांनी डोसा बनवण्याचा प्रयत्न केला, पण तो चिला बनला होता, पण छान बनला होता. मग दुपारच्या 12ला सकाळचा नाश्ता करून आणि गाडीला आंघोळ घालून आम्ही निघालो माझ्या मातोश्रींच्या घरी. जाता जाता आम्हाला आमचं दोघांचंही फेवरेट असणारं अननस भेटलं, मग तेही पॅक करून घेतलं. और ये है हमारी माताजी. थोडा वेळ इथे बसून आम्ही निघालो आमच्या आहोंच्या मातोश्रींकडे. म्हणलं जाता जाता या दोघींनाही भेटून जावं. तर ह्यांचं चाललेलं फेस पॅक, ऑइल मसाज. मग त्यांना मी ना हे दोन मोलाचे सल्ले देऊन आले येताना.
कशाला हे सगळं करतोस? चांगलं जीवन जग की. हं? अरे राजासारखं जीवन जग, माझ्यासारखं.
ह्या दोन्ही अति उत्साही पिल्लांना बाय बाय केलं आणि पोचलो आमच्या आहोंच्या घरी. तर ही आहे आमची छोटीशी फॅमिली. तर ह्या व्लॉगमध्ये मी आता कोणाचीच ओळख करून देणार नाहीये, पण पुढच्या व्लॉगमध्ये पुढच्या वेळेस नक्की करून दे. इथं आम्ही आमच्या जेवणाचा कार्यक्रम आवरला आणि पुढच्या कार्यक्रमाचे सूत्र नीलांश पंडित आणि महामुनीबाई यांनी आपल्या हातात घेऊन टाकलं. तर चला बघूयात त्यांचा परफॉर्मन्स.
माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर.
Here I come. Oh, here.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
तर चला आजचा व्लॉग इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.